आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झालाय. विदर्भात पावसाची उघडीप आहे, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही पाऊस कमीच आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील बहुतांश भागात पावसाची उघडीप राहील असा अंदाज दिलाय. वायव्य मध्य प्रदेश आणि शेजारच्या पूर्व राजस्थानच्या दरम्यान कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली. हे कमी दाब क्षेत्र वायव्येकडे सरकलं असून नैऋत्य राजस्थान आणि वायव्य मध्य प्रदेशच्या दरम्यान ठळक कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा म्हणजेच मान्सून ट्रफ बिकानेर, सिद्धी, रांची, नैऋत्य पश्चिम बंगाल ते बांगलादेश दरम्यान आहे. राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि नाशिक, धुळे तसंच नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या धुळे आणि नंदुरबार तसंच विदर्भातील नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बुधवारी विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसंच कोकणात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता आहे. गुरुवारी आणि शुक्रवारी विदर्भात पावसाची उघडीप राहील. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.